Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर खरंच खूप स्पेशल गेस्ट आलेले आहेत. त्यांचं जे गाणं आहे त्याने पूर्ण महाराष्ट्राला वेल लावून सोडलेलं आहे आणि त्यांच्या गाण्यावर स्पेशली प्रत्येक फंक्शनला, काहीही कार्यक्रम असो किंवा फार्म हाऊस पार्टी असो, इव्हन लोक जेव्हा प्रवास करतात तेव्हा ट्रेनमध्ये प्लॅटफॉर्मवर देखील त्यांच्या गाण्यावर रील्स बनतात आणि परदेशामध्ये देखील तेवढंच त्यांचं गाणं फॉर्मला आहे. जे आपल्या देशातली लोक बाहेर देशात राहतात तिथे देखील ते त्या गाण्यावर रील्स बनवत आहेत, ते गाणं वारंवार ऐकतायत. ते गाणं म्हणजे सुपली सोन्याची, जे गाणं स्वतः भागिरथी आई यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांनीच सर्वांनी गायलेलं आहे.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची सुपली सोन्याची.
आज त्यांची पूर्ण टीम आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहे. सो सर्वांनी नावं सांगा.
मी लता महेश कोली, मालवणी राहणार.
भागीरथी गजानन कोली, मालवणी कोळीवाडा.
मी रेश्मा भंडारी, रा मी प्रमिला हरेश्वर कोली, राहणार मालवणी.
सो गाईज, आता आपण पॉडकास्ट स्टार्ट करणार. डेफिनेटली हा पॉडकास्ट खरंच खूप मस्त होणार आहे, कारण आम्ही भागिरथी आई आणि त्यांच्या टीमचे खूप मोठे फॅन्स आहोत. आमच्या घरातली प्रत्येक व्यक्ती, इव्हन माझी मुलगी आज कॉलेजला जात नव्हती, ती बोलते भागिरथी आई येणार आहे, मी थांबते. मी बोललो नको, मध्ये तिचे बरेचसे खाडे झाले, त्यामुळे तिला कॉलेजला पाठवली.
हा.
सो गाईज, गप्पा गोष्टी खरंच खूप छान होणार आहेत. सो भागिरथी आई, तुम्ही सर्वात अगोदर सांगा, हे गाणं तुम्ही जे लिहिलं ते कसं काय माइंडमध्ये आलं? तुम्ही म्हणजे लिहिता का?
मी आता हे बघा, मी गाणं काय लिहत नाही, मी शिकलेली नाही, पण माझा या गाण्याचं तर मला काय येडच नव्हतं. पण आमच्या कसं ते गावामध्ये पोरं पण बोलायची, मी पण बोलायची, म्हणजे हे सर्व पसरलेलं होतं गाणं.
अच्छा, म्हणजे तेवढ्या तेवढ्या एरियामध्ये होता अगोदर.
हा, तर हा अगोदर माझ्याच एरियामध्ये होतं.
बरोबर.
हा, तर एक दिवस असं अचानक आम्ही कोणत्या तरी निमित्त कारणांशी आणि मी या ठाम या मंचावर जर बसलेली आहे, उभे आहे, तर त्याची पुण्याई मला चंदू पाटील, राहणारा दिवा कोळीवाडा, त्यांनी मला हे सक्सेस केलेलं गाणं माझं, म्हणजे माझा आवाज महाराष्ट्राला दिलेला आहे, महाराष्ट्राच्या आधी बाहेरच्या देशात पण पोहोचवलेला आहे.
बरोबर. बरोबर.
आज मला सल्यूट करतात, या या गाण्याची मला सल्यूट करतात. वीस पंचवीस जणांचा आमचा ग्रुप आहे. तिथे गा गाणं कोणचं बोललो पहिला, आई माझी भल्ल्या संसाराची, हे गाणं तिथे मी बोललो. तर त्याला पण ते त्याचे यानामध्ये हृदयान त्याला झलकलं, आवडलं, आवाज आवडला, गाणं आवडलं.
बरोबर, आवडला त्यांना खूप.
मला सांगते, आणि तो खरोखर तो आमचा एक नाता आहे, तो आमच्या कुटुंबाचा जावई आहे आमचा.
अच्छा.
हा, तर तो काय बोलला की हे बघ भागीरथी, आपण एक कॅसेट बनवू बोलता, तुझी दोन गाणी, चार गाणी तुझी आणि चार गाणी आमची, म्हणजे त्यांची.
म्हणजे तिथून सुरुवात झाली.
हा सुरुवात.
हो, सुरुवात झाली.
आपल्याला याची काय आयडिया बी नाही माहिती आणि काहीच नव्हतं मला माहिती, खरोखर सांगते. त्याचीही मला पुण्याई भेटलेली आहे. जी मला जी भेटले ना ती चंदू पाटील आणि निलेश पाटील त्याचा मुलगा, हा अरविंद पाटील, हे त्यांचा मला लय सपोर्ट केला या कामामध्ये.
बरोबर. नाही, तुम्ही आवर्जून सर्वांचा उल्लेख करता हे तुमच्या मनाचा पण मोठेपण आहे. काही बरेचसे लोक फेमस झाली, मोठी झाली की विसरतात, पण
हो,
ना ठेवलं ठेवलं त्याचं.
तुम्ही हे सर्व लक्षात ठेवलंय, हा तुमच्या मोठेपण आहे.
आता मी त्याच्या तिथे ते बोललो तर मला सांगते की आपण एक कॅसेट बनवू. त्या कॅसेट पहिला बनवू, आमची पहिलं कॅसेट बनविली.
अच्छा.
हा आता कसं मोबाईलवर बघतात, टीव्हीवर बघतात, कॅसेटी कोण बघिते? त्या काढलेल्या त्यांनी कॅसेटी,
बरोबर.
छापलेल्या त्या
छापलेल्या कॅसेटी. तर त्यापासून माझी सुरुवात झालेली आहे. बिना खर्चाईन पैशाईन आम्हाला पाहिजे ते खायला पियाला सगळं खर्च पैसा बिसा आम्हाला खरोखर दिला.
स्वतः खर्च करून यायचा, टेम्पो
त्याची त्याला कोटी कोटी नमस्कार करते मी. कुठे पण असेल तिथे माझा कोटी कोटी त्यांना नमस्कार आहे. तो आमचा जावई आहे, खरं सांगते.
बरोबर बरोबर.
तिथून मला सुरुवात. आणि या गाण्याचं तुम्ही आता विचारलं ना, या गाण्याचं कसं, ते गाणं मी मायलमध्ये घेतलं बी नव्हतं. तर तीन गाण्याची रेसल केलेली मी.
अच्छा.
हा मला तिथे बोलविलेलं, टायमिंग दिलेलं, तर मी तीन गाण्याची खाली रेसल केलेली. आणि एक माझी ती वहिनी आली नाही, घरीच आहे, ती काय बोलली, कधी पण आपल्याला कोण बायचान्स मध्ये कोणी जर तुला बोलवलं, एक सुपलीचं गाणं बोलून त्याला रेकॉर्ड करून टाक, म्हणजे असंच तीरमार. तर बरं काय तुम्ही तेच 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 गाणं, तर मी त्याच्यावर लक्ष नाही दिलं. तर मला माझी जोरीवाली संगीता कोहली ब्रेस्ट पेन अगदी ती माझी, आणि अख्खा ग्रुप माझा मंगला ग्रुप, यांचा सपोर्ट मला भेटला. तर ती सांगते किती गाण्याची रेसल केलीस? मी सांगितले तीन. तो तर नाही सुपलीचं गाणं घेतलंस? तर बरं नाही घेतलं. काय ते बरं सारखं सारखं सुपली सुपली, याच्यात मध्ये बरं काय असं पोरं पण बोलतात, मी पण बोलते, ते आमच्या गाव आपले गाव फेमस आहे. अगं ती सांगते तुझ्या गावात फेमस आहे, ते जर कोणाला ऐकायला बरं वाटलं तर ते ऐकतील ना गाणं. तर त्या कारणाची ते मला पाठ आहे, सर्व गाणी माझी सगळी मला पाठ आहे. तर मला काय रेशल करायची जास्त गरज लागली नाही. तर बरं आता तिला मी काय बोलली की बघ आता याच्यावर ठेका, जो त्या गाण्यावर ठेका आहे ना तो कोणाला येणार नाही, तो माझ्या गावातल्याच मुलाला येईल, कोणच्या पण.
बरोबर बरोबर बरोबर. कारण तुमची ती रिहर्सल वगैरे झाली, त्याला माहिती आहे काय करायचं, कसं वाजवायचं.
हा हा काय करायचं आहे ते. मग आता बरं काय करायचं, मग तिनेच तो तयार केला माणूस, माझा धीरूसच केला तयार, तू चल बोलता आपण.
अच्छा.
ते गावनं मला तिथे बोलायला लागलं.
म्हणजे त्यांच्या मनात जे गाणं नव्हतं, त्यांना एवढा कॉन्फिडन्स नव्हता, ते गाणं आज अ, जगभरात पोहोचलेलं आहे, असंच होतं.
हा
पोचलेले आहे.
आणि ते गाणं खरंच तुम्ही एकदा नक्की ऐका. सुपली सोन्याची हे गाणं जर तुम्ही चुकून नसेल ऐकलं तर एकदा नक्की ऐका, मग तुम्हाला समजेल की त्या गाण्याची काय खासियत आहे, काय शब्द आहेत त्या गाण्याचे.
ऐक
सो आई अ, आमच्यावर रागवणार नसाल तर आमच्यासाठी दोन शब्द इथे गाल का?
सुपलीचं
प्लीज. हा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
सुपली घडविली रे सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली.
ते गाण्याचं म्हणजे माझं बोल एक या गाण्यामध्ये एक मला सांगतंय, जो शब्द माझा एक वाक्य आहे या गाण्याचे, जसं आता कशी बोललो ना मी, ते वाक्यामध्ये एक शब्द काय आहे त्या गाण्यामध्ये, जेव्हा ती सुपली उडाली ना तेव्हा एक शब्द वाक्य मी ते गाल झालेला आहे.
गाल केला,
आज माझ्या जीवाला खचकते. ते कोणचं आहे की बघा डायरेक्ट काय होतंय बघ, खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, तिथून आली रे तिथून आली, अशी वारियाची झुल तिथून आली, अशी वारियाची झुल तिथून आली, सुपली उडाली रे सुपली उडाली, कल्लम खांद्या अडकली सुपली उडाली, कल्लम खांद्या अडकली सुपली उडाली. हे वाक्य माझं गाल झालं.
गाल झालेला आहे. एक शब्द गाल झाला. गाल झालेला आहे.
अच्छा.
हा, तरी आता काय मनाला नाही, ते झालं ते गेलं आता, म्हणजे मला वाटते पण ते माझं वाक्य हा पाहिजे होतं मला.
<clears throat> नक्कीच नक्कीच का ते तुम्हाला वाटलं पाहिजे होतं.
हा
तो गाल झाला ना, तिथे एकविराला शूटिंग चालू होती ना, एकवीरा आईने तो वारा सोडलेला त्या टायमाला.
हा खरोखर बघितलं.
खरोखर.
एकविरेची त्यांनी एकविरेचा विषय काढला जिथे शूटिंग झाली, म्हणजे एकविरेच्या गडावर एकविरा मंदिराच्या शेजारी, आईच्या मंदिराच्या शेजारी ही शूटिंग झालेली आहे. आणि गाईज तुम्ही आवर्जून हे गाणं बघा नीट व्यवस्थित. या गाण्यामध्ये जे परदेशी, जसं मी आता मगाशी विषय काढला की बाहेर देशात देखील हे गाणं वाजतंय, तर या गाण्यामध्ये दोन फॉरेनर आहेत जे तुम्हाला नाचताना दिसत आहेत या गाण्यामध्ये.
अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू.
सो नक्कीच तुम्ही हे गाणं बघा. म्हणजे हे गाणं जे आहे ते प्रत्येकाला आकर्षित करणारं असं गाणं आहे. या गाण्याची हीच खासियत आहे. म्हणून आज सर्व भागिरथी आई आणि त्यांच्या टीमचे एवढे फॅन आहेत, त्याच्या मागे सर्वात मोठा कारण हे आहे. आणि गाईज मी खरंच आईंना धन्यवाद बोलेन की त्यांची तब्येत थोडीशी डाऊन आहे आणि खूप लांबून आलेले आहेत. माझ्या शब्दाला मान देऊन ते आज माझ्या स्टुडिओवर आल्या, म्हणून मी त्यांचा खरंच खूप आभारी आहे.
सो आई, बाकी मग आता अं, बरीचशी लोक कधी कुठे बाहेर गेले की
हा, आता मला थांबा, मला ते पण बोलायचं होतं की मला बघा कोण कोण ना आता विचारते हा, असं कोणी बोलतात बघ, हे तुझ्या गाण्यावर ना माझा मुलगा ग नाचते, लहानवाला जेवते खाते. तर मी मला बोलतात अगं तुझं गाणं लावलं का माझी मुलगी आहे ना छोटीवाली, ती लय नाचते, लरली का गप्प राहते, ती बरं चांगली गोष्ट आहे. मी बोलते आता मला किती लोक बोलतात तू पैसे कितीतरी कमावले या गाण्यावर बोलतात.
बर-
मी काय बोलते त्यांना, हे बघ पैसे बिशे मी काय कमावले नाही, तुम्ही जे बघता जे बघता तुम्ही त्याच्यावर नाचता ते कमावले, सलाम कलाम या केलेला आहे मी.
बरोबर. सर्वात मोठी गोष्ट ती आहे.
हा, ती आहे माझी, मी पैसे बिशे नाही आता हम्म नाही तर मी ते बरं काही नाही, मला फक्त तुम्ही बघता ना तीच माझी कमाई आहे.
पैसे, पैशाचा विषय एवढा मोठा नाही.
मी डायरेक्ट बोलते कोणाला पण.
आणि जसं भागिरथी आई आता बोलल्या की लहान मुलं जर गप्प होतात, रडत असतील तर मुलं जेवतात, तर मग याच्यापेक्षा मोठी पुण्याची गोष्ट काय असू शकते?
हा हा कोणच्या आहे मग मी त्या त्यांना बोलते ते ही माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. मग आता विचार करते की या गाण्यामध्ये असं काय होतं आणि काय नाही ते माझ्याकडून काढून घेतलं बाहेर.
बरं,
आज त्याच्या याच्यामध्ये त्याच्या आशीर्वादाशी त्याच्या पुण्याईशी आज मी महाराष्ट्रामध्ये जगभर लोकांमध्ये कये कये फिरते, तिथे मला सलाम करतात.
नक्कीच नक्कीच.
कसे पण माझी तयारी असू दे, कसं काय असू दे, जरासं मला फोटो करायचा, ये ना ये ना ये. तरी मी नाही कोणाला बोलली. मी मी सोचिलं पण नव्हतं की माझं मी गरीब बाई या महाराष्ट्रामध्ये माझा गरगराट होईल, या मला सलाम भेटेल, हे पण मला याची जानकारी बी नव्हती खरोखर.
नाही, शंभर टक्के ही खरी गोष्ट आहे. कारण मी आईला अं, खांदेश्वरला भेटलो होतो, त्यांच्या लक्षात नाही आता सध्या, कारण भरपूर लोक त्यांना भेटतात, त्या कोणाला कोणाला लक्षात ठेवतो.
हा
हो.
आणि जेव्हा मी फोटो काढायला गेलो त्यांनी जवळ घेऊन फोटो काढला आणि व्यवस्थित विचारपूस केली. आणि आता आमचे कंटिन्युअसली कॉलमध्ये चालू होते, त्या इथे येणार होत्या म्हणून, तेव्हा पण ने- नक्की विचारायचे फोन ठेवता ठेवता की कसं आहे, तब्येत कशी आहे, विचारपूस वगैरे.
हा
याच्यावरनं माणसाचा स्वभाव समजतो की खरंच खूप डाऊन टू अर्थ आहेत, एकदम शांत आणि सरळ सोप्या स्वभावाचे आहेत. सो आई आता अं, बाहेर वगैरे जाता लोक फोटो वगैरे काढतात हे ते, बाकी सर्व चालू आहे.
हा
मग अं, आता पुढे काय ठरवलंय, काय नवीन प्रोजेक्ट वगैरे आहे?
आता माझं एक गाणं आलेलं गणपतीचं, हा आलेलं.
अच्छा
तर ते कस ही गाणी जी आम्ही गाणी का, काढलेली आहेत ना गा याच्या याच्यामध्ये आहेत, अनिल वैतीच्या स्टुडिओ मध्ये पैसे देऊन त्यांनी आम्हाला तिथे हे केलेलं.
अच्छा,
तर ही गाणी पहिले कॅसेट काढली ना त्यांनी, नंतर त्यांनी युट्यूबला टाकली, त्याच्या चॅनलवर टाकली.
बरोबर. आणि जसं तुम्ही म्हणालात की आता तुमचं एवढं शिक्षण नाही, पण तरी पण किती शिक्षण झालं सर?
नाही नाही झालं माझं काहीच नाही.
अजिबातच नाही.
स्वागत गेलेलं
ही सर्व गाणी जी काय आहे ती माझ्या मनाची, का मनामध्ये रचवते मी,
बघा किती मोठी गोष्ट आहे. आपण बोलतो की अ, सुशिक्षित लोक एवढे तुम्ही प्लॅनिंग करता की पुढे जाऊन मी इंजिनियर होणार आहे, डॉक्टर होणार आहे, असं करणार आहे. पण बघा आईच्या नशिबाने, कारण ही त्यांची कला आहे जी ते मनातल्या मनात गाणं रचतात, ते गाणं कोणीतरी लिहून घेतं आणि आज ते गाणं पूर्ण जगभर पोचतंय, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
माझ्यासाठी चांगले आहे.
कलाकाराची खासियत आहे, कला ही खूप मोठी गोष्ट आहे ऍक्च्युली. बाकी आता आपण म्हणतो की डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, त्यांच्याबरोबर कोणी सर्वच फोटो काढायला जात नाही, पण तुमच्याबरोबर लोक फोटो काढायला
नाही, नाही.
हा,
येतात. हा ही तुमची पुण्याई आहे कुठेतरी.
हा. ते पण गेले का पहिला
मला एवढा गर्व
कुठे
फोटो काढायला.
होते,
पण गेलं ना तर मच्छी विकायला जा, कुठे पण नवीन माणूस आला ना, नाही सुपली सोन्याची आहे ना, मला फोटो काढायचा आहे त्यांच्याजवळ.
कुठे पण मच्छी विकायला गेले बाकीच्या तिथे पण सुपली सोन्याच्या ना माझ्याकडे फोटो काढ.
लांबून वळखीतात मला.
कुठे पण उभं करून पहिला फोटो काढायला.
आता मला घरी आमच्या फंक्शन मध्ये पण मी गावामध्ये काय असेल पण मला सपोर्ट यांचा यांचा मुराद आहे, माझ्या ग्रुपचा मंगला ग्रुप.
आमच्या आपल्या त्या बाया बियाला आमच्या गावच्या
हा, ते आमच्यामध्ये कसं बायांचा मान पहिला करतात आमच्या आमच्या याच्यामध्ये.
हो.
आता कसं
कुठलं गाणं नसलं तरी नको, पण सुपली गाव पहिलं.
ते बर्थडे असला कोणी बर्थडे करतात.
गाव.
आता ते गाणं कसं मला कोणी बोलवायला आलं का मला कसं या मला घेवायला लागते यांना, कोरस म्हणून माझे मित्र म्हणून यांना घेवायलाच लागते.
बरोबर. नाही, पाहिजेच पाहिजेच, कारण हा त्यांचा टीम वर्क आहे.
हा, तर
त्यांनी सर्वांनी एकत्र मिळून जे केलंय ते आज एवढं फेमस झालेलं आहे आणि सर्वांचा तो वाटा आहेच, नक्कीच त्यांचा पण मान आहे तेवढाच.
आता परत काय गोष्ट त्या मला कोणी बोलवायला आली, माझा घरवाला असला, माझी मुलं असली. आता मला माझ्या सुनेने मला लय सपोर्ट केला. म्हणजे ती सांगते नाही पुढे व्हायचं, मागे नाही व्हायचं.
बरोबर.
खरं सांगते. आता कोणतरी पाहिजे ना, भले आपण हे नाही सांगत की पैशानीच माणूस जगाला दिसतो, हे काय नाही.
नक्कीच नक्की. नाही पण आई मी हे पण बोलेन का याला वयाची पण मर्यादा नाही. नीट बघितलं तर आज या वयात पण तुम्ही एवढे फेमस झालात म्हणजे.
हो, तर एवढं वय झाले तरी बघ गाव खातात त्या.
हा, मला तेच वय वाटते. तुम्ही आता माझा तुम्ही विचार करा की माझा पहिला आवाज काय असेल. एक सांगते तुम्हाला मी, यांना याच्यामध्ये मोठेपणा नाही दिला.
बरोबर बरोबर.
भले पैसा नको कमाव, पैशातलं हे नाही, पण तू नाव कमाव.
बरोबर.
तुझ्यावरून आम्हाला विचारतात, तुझ्या नावामुळे आम्ही दिसताव आता.
नक्की नक्की.
हा
खूप मोठी गोष्ट आहे आणि कलेचाच सर्व हे आहे. तुम्ही जी कला आज पण जोपासली त्याचे परिणाम आहेत. स हा मान सन्मान तर भेटतो समजा. तुमची टीम आहे, तुमचं पूर्ण गाव आहे, गावाचा सपोर्ट आहे.
हा, आता बघा, पहिला ही गाणी जी काढली मी ती लॉकडाऊनच्या आधी काढलेली होती. हा, ही गाणी.
अच्छा.
हा, जी माझी चार गाणी होती ना, चार पाच गाणी ती लॉकडाऊनच्या आधी होती. तर तेव्हापासून आता बोलतात ना, कोणी जर समोरशी येऊन बोलला पाहिजे ना मला की कर असं, तुझ्या एवढी कला आहे.
बरोबर बरोबर.
आपण स्वतः पण नाही जाऊ शकत ना कोणाजवळ.
बरोबर.
आता ग्रुप काय आकाश येत नाही, कोणी चार येतात पाच येतात तरी मला खूप आहे.
बरोबर आहे.
हा, माझ्या मला तर कोरस शिवाय मला गाणं जमत नाही, कोरस लागतात माझी, कोरस माझी गाणी जी आहे ना ती माझी कोरसवर आहे, ती लोक मला सपोर्ट करतात.
हो हो हो. मग तुमच्या गाण्याची पद्धत ती आहे समजा.
हा, तीच आहे कोली. हा, जेव्हा मी बोलेन तेव्हा त्याच्यानंतरच ती लोक बोलतील. आणि मग एक गोष्ट आहे, मला कुठे पण गेलो का आमच्या याला वाजवणं पाहिजे काही पण.
नक्कीच.
हा, जेव्हा मी वाक्य आता गाण्याची सुरुवात करीन त्याची गाण्याची पहिली मी पहिली करीन, त्याची दुसरी काय आहे तुमच्यांना माहिती पडेल का कोरसला?
नाही पडणार.
या दोघींच मला समाजेल, विचार करा. तेव्हा बोलली का मग आमच्या फंक्शन मध्ये तुला हे गाणं बोलायचं आहे. मग तिथे मी बोललेले, ते चिकार जण होते, ते तो काय ना काय त्याचा आता बिचारा नाही नाही आता तुम्हाला कोणी दिला ये
भुवन कोले. म्हणून दिगंबर दिगंबर.
दिगंबर कोली.
दिगंबर कोली तिथे होत, ते चांगले माणूस ते पण मला पण बोलते मला ये ना तिथे कधीतरी ये ना ताई भेटायला, फंक्शनला ये, तुला काय पाहिजे तुम्हाला सांग. तर दादा एवढं लांब नाही येत बरं माझी कोणी, तुम्ही कशी येणार? मी त्यांना बोलले.
दिगंबर कोली आमच्या बरोबर म्हणजे आमची टीमच आहे, आम्ही सर्व एकत्रच काम करतो आणि त्यांच्याबरोबर माझे व्हिडिओ होतात सर्व.
हा
आम्ही त्यांचं काय असेल माझं असेल ते येतात.
हा हा
आणि तुम्हाला खरंच लांबचा प्रवास आहे, मग त्यामुळे तुम्हाला थोडी धावपळ होते.
हा हे होते. आता मग
जवळ कुठे असलं का मग जातो आम्ही.
बरोबर.
हा, नाही लांब लांब एकदम असलं का मग कंटाळतात ना.
जवळ असलं तर जाते मी. आता पण मला पण माझ्या घरवाला बोलला की बघ कोणी नसेल तर मी येते, बरं बघते पहिला कोण नसेल तर, कारण तर मला माझ्या सुनेचं हे आहे, माझ्या पोऱ्या एक वर्षावला दिले एक गावात दिले, त्यांना तर नाही जमत, पण ते असं का असेल ना गाण्या वगैरे कसं तरी नाचायला याला कोरसला आहेत त्या, असं होतं.
नाही काहीच फॅमिलीचा सपोर्ट असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांना हा सपोर्ट आहेच डेफिनेटली, आणि त्यामुळे त्या एवढ्या मनापासून करतात.
हा, आणि माझा मुलगा पण वाजवते ना, ड्रम सेट वगैरे सगळं वाजवते, पण आता कधी आता सोडलं, पण तो सगळं त्याला हे होतं, माझ्या गाण्यावर पण त्याने हे केलेलं.
अच्छा. मग तुम्ही प्रॅक्टिस वगैरे रेग्युलर, आता तुमचा मच्छीचा धंदा आहे, काहीच त्यांचा सर्वांचाच मच्छीचा धंदा आहे, मच्छी विक्रेता म्हणजे मच्छी विकतात त्या, आणि त्याच्यातून वेळ काढून एवढं सर्व, तर कसं काय मॅनेज करता माई हे सर्व?
मी तेच आता मी मॅनेज कसं करते म्हणजे कसं गाणं जर मला तयार करायचं असेल तर ते काय डायरेक्ट तुम्ही सांगून मी नाही करणार, ते माझं आधीच असतं कार्यक्रम चालू.
बरोबर.
मी जेवण बनीन तिथे बोलत राहीन, क कपडे धुवीन तिथे बोलत राहीन, हे माझं गुणगुण आहे चालू मनाशी.
मग जेव्हा अख्खं पूर्ण तयार होईल ना तेव्हा आमच्या जवळ येईल, बघा मी असं असं गाणं काढलं, आपण बोलून बघूया आपण.
<laughs> हा हा आणि हे आणि हे मात्र माझ्या भावाची रजनी कोहली, तिने तिला आवडत होतं हे गाणं.
हा.
अच्छा.
हा, आणि तिची मुलगी म्हणजे माझ्या भावाची ती वहिनी आहे ना, ती भावाची मुलगी नाही आत्या अपर्णा कोहली, ती करेल आत्या हे वाक्य जरासं मला हे वाटतंय, थांब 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 ये नको लावू.
ती पण हा एकदम ये, मग कोणचं लावू तू बोल. मग ते करून करून जाय झालं की मग सांग नाही तुझंच बरोबर आहे. हा, मग तिचं पण मी घेतलेलं आहे, कंचे कंचे याच्यात तिचं पण घेतलेलं आहे, एवढं तिला पण दिमाग.
<laughs> नाही, सर्वांचे विचार घेऊन एकत्र काम करतात, ही पण मोठी गोष्ट आहे.
हा, विचार आमचे. हा
आणि गाईज, एवढं मोठं गाणं आई लक्षात राहतं मग?
हा ठेवते मी.
तुम्ही आता जशा बोलल्या की बनवतात, काम करता करता बनवतात, मग एवढं लक्षात राहतं पूर्ण गाणं?
हा हा राहते माझे.
पूर्ण गाणं राहतंय त्यांच्या लक्षात एकदम. मग ते
आता माझ्या कोरसला आहे, त्यांना कसं जिथे मी असेल तिथे त्यांचा दंगा पेटेल, जर मी नसेल तर त्यांना
बरोबर.
तिथे आमचं काहीच नाही आहे.
काहीच नाही समजत.
आम्हाला काय समजणारच
मग आम्हाला नाही
ही
नाही कोणाची.
समजत त्यांचं गाणं.
हाय हा एक माझी ब्रेस्ट एकदम फ्रेंड म्हणजे संगीता, ती कुठे गेली ना बाहेर कुठे गेली का प- याच्यामध्ये जत्रेला गेली काय गेली, तर ती माझी तोडकी मोडकी तरी बोलतच राहते, ती बोलते, पण यांना तर काहीच समजत नाही, त्यांना मीच पाहिजे.
आम्ही म्हणजे अख्खं गाणं बोलू शकत नाही ते असली तर.
तरी ठीक आहे, पण माझ्यासाठी महत्वाची गोष्ट आहे का माझ्या बरोबर सपोर्टिंगला आहे.
नाही पण हा, कारण तुमच्या बरोबर उभे राहतात, तुमच्या बरोबर येतात, मदत करतात, ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
हा हा आता
कारण आता जर शोले पिक्चर हिट झालाय तर त्याच्यामधला प्रत्येक कॅरेक्टर हिट आहे, तसं तुमचं काम आहे.
पै हा.
हो.
आणि दुसरं कोण गावाला लागलं ना आम्हाला त्याची वाचाच नाही समजत.
म्हणजे
नाही समजत.
नाही, आम्हाला हिचच पाहिजे असं.
बरोबर बरोबर
म्हणजे यांचं गाणं असेल ना तर आम्हाला बरोबर येईल, आणि
हा,
पालखीला.
दुसरं पण गावत असेल ना तर मग त्यांचे शब्द आम्हाला कॅच नाही होत.
कुठे पण
बरोबर बरोबर.
जमणारच ना असं होतं.
नाही, तो तुमचा ग्रुपच तो आता बरोबर जमलेला आहे आणि तुम्हाला
हो.
हा
एकमेकाचं सर्व माहिती आहे की काय शब्द आहेत.
हा. हो.
कारण काय जे शब्द आहेत ना ते पारंपरिक शब्द आहेत, जुने शब्द आहेत, हे प्रत्येकाच्या लक्षात पटकन येतीलच असं नाही. बाई, जे गाणं आहे सुपली सोन्याची, याचा सुपली सोन्याचीचा काय असा खास अर्थ आहे?
आता आता का अर्थ म्हणजे कसं आहे त्याचं काय, पहिलं आम्हाला काय याचं येस नव्हतं.
हा तसा.
मी सांगते ना, ते काय आहे गाणं हे, म्हणजे एक बाय आमचं देवी कशा असतं, तर बघायला गेलं तर याचं काय वाक्य समजत पण नव्हतं. तर आता म्हणजे आम्ही जेव्हा बोलताव ना तेव्हा समजतंय की काना आहे ना काना ना.
बरं.
आता बघा माझी एक मुलगी आहे, मी सांगते माझी मुलगी आहे, लहान आहे, तिला खेळासाठी मी काहीतरी बाजारचं खेळवण घेऊन येईल, तसं तिला आईने ती सुपली बनवून दिलेली आहे.
अच्छा. हा,
हा, तर समजलं ना, आईने सुपली बनवून दिलेली आहे, म्हणजे ती तिची मुलगी आहे हे समजते ना.
समजलं.
आणि ते त्याला जोडलेलं काय आहे की बघ ते तिथून जेव्हा सुपली उडते ना, जेव्हा उडून जाते सुपली, तेव्हा तिची भेट कानाशी होते, गोवल्याशी.
बरोबर.
हा, तेव्हा तो गोवला येते ना, तेव्हा काढायला, तेव्हा ती बोलते का माझी एवढी सुपली काढून दे.
अशी म्हणजे गाण्याची रचना आहे आणि हे सर्वांनाच नसेलच माहिती, शक्यच नाही.
हा, नाही माहिती, या बायांचंच आहे गाणं, कानाचं गाणं आहे.
बरोबर.
कृष्णाच म्हणजे. पण आम्ही ते कसं प्रत्येक आता मी कुठेतरी जाऊ दे, गणपतीच्या टायमानं असेल नाही ते गाणी झाले असेल माझी सुपली सोन्याची गाणी, मी बोलते अरे बाबा तुमच्या कानावर आहे, तुमच्या तोंडावर आहे, तरी मी का सारखं बोलत ऐक नाही, ओरिजिनल बोलायचं आहे
<laughs>
कुठे पण गेलं ना, गणपतीच्या इथे गेलं, कुठे पण जाऊ दे फंक्शनला, नाही दुसरी झालेत ना, आपलं लास्टचं गाणं एक गायचं आपल्याला लास्टला, मग ते गाणं पाहिजे असं.
कुठे पण. हा ते लास्टला बोलायचं.
नाही, मी जसा विषय काढला, आता लोक घरी काहीतरी कार्यक्रम असेल, फार्म हाऊसला गेल्यात, फिरायला गेल्यात, तुमच्या गाण्यावर रील म्हणजे शंभर टक्के आहेच.
हा.
आहेत आहेत.
सर्वांचं आवडतं गाणं आहे, कारण गाणं पण तसं आहे. आणि आज भागिरथी आई आमच्या अं, विनंतीला मान देऊन आल्या आणि त्यांची सर्व टीम आली, तर मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि गाईज, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भागिरथी आईंच्या बरोबर खूप छान गप्पा गोष्टी झाल्या, मस्त मस्त आठवणी जुन्या वगैरे, आणि गाण्याची जी मिनिंग होती ती समजली. सो गाईज, अजून आपल्या पॉडकास्टवर अजून बरेचसे कलाकार येणार आहेत ज्यांच्याबरोबर आपला पॉडकास्ट होणार आहे. सो तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि भागिरथी आईला देखील फॉलो करा, त्यांच्या गाण्याला बघा, समजून घ्या, ते गाणं ऐका, तुम्हाला डेफिनेटली आवडेल. चला, धन्यवाद.